चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे बघा, बोंबील मी स्वच्छ निवडून घेतले, कापून घेतले आणि त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, टमाटा. याला छानसं थोडं भाजून घेणार आहोत आणि गरम पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, 5 मिनटं भाजून झाले आपलं. आता मी याच्यात गरम पाणी 1-2 मिनटं असंच ठेवणार आहे आणि ज्वारीचं पीठ टाकून स्वच्छ करून घेणार आहे ते. हे बघा, कढई गरम व्हायला ठेवले, मी त्यात टाकत आहे 2-2.5 पळे तेल. त्यात टाकत आहे मी आता कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. कांदा थोडासा लाल झाला आहे, आता टाकत आहोत आपण टमाटे, 2 टमाटे. 1 चम्मच मीठ. आता टाकत आहोत बोंबील स्वच्छ धुवून घेतले मी ज्वारीचं पीठ लावून. तर हे पण तेलात परतून घ्यायचं आपल्याला, नंतर मसाला टाकायचा. 5 मिनिटं. टाकत आहोत आपण एक अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. 5 मिनिटं झालेले, आता आपण मसाले ॲड करत आहोत. धना पावडर 1 चम्मच, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, हिंग आणि कोथिंबीर.
हे बघा, 2 मिनटं झालेलं आहे छान परतून आपलं मसाला वगैरे. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण थोडंसं पाणी, जास्त नाही, बस एवढंसं. त्याला एक 5 ते 10 मिनटं आपण छानसं शिजवून घेणार आहोत बारीक गॅसवर. मग आपली भाजी होईल रेडी. हे बघा, आपली बोंबलाची भाजी रेडी झाली. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ.